Ganpati Bappa Morya. तर नमस्कार मंडळी, मी Manish शिरोडकर, माझा Konkancha Manish YouTube चॅनलमध्ये तुमचा स्वागत आहे. तर मंडळी, आज असा पाचवो दिवस गणपती बाप्पाचो. थोडं बोलायला जरा वाईट जड वाटता, कारण बाप्पाचे 5 दिवस कधी गेले कधी संपत इले काय समजाकत नाही. यंदा मंडळी माका असं म्हणजे चतुर्थी इल्यासारखी पण अशी वाटाक नाही. पण आज बाप्पाचं तुमका या व्हिडिओत विसर्जन, आमच्या बाप्पाचे म्हणजे आवाड्यातले 10-12 गणपतींचा विसर्जन असा. तर विसर्जन तुमका ह्या व्हिडिओतून बघू मिळणार असा. तर व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे नक्की बघा आणि Konkancha Manish YouTube channel subscribe करा. चला जाऊया बाप्पाच्या विसर्जनाक. बाकीच्यांचे गणपती माका जाव गावाक नाही, कारण ह्यो तृप्ते सरांचो गणपती जवळ होतो, त्यामुळे आम्ही आता तृप्ते सरांचो गणपती बाहेर काढलेलो असतो, तुम्ही बघू शकताय. आता आमका थेट तुमका बाकीच्यांचे जितके दाखवूक गावते तितके गणपती बाहेर काढताना दाखवतोय. हे बघा, यांचो गणपती बाहेर काढून झालेलो असा, बघू शकता तुम्ही. यांचो गणपती काढलो. आता महेश तेली आणि महेंद्र तेली यांच्या घराकडे जायचा गणपती आणण्यासाठी. हे बघा, यांच्याने बाहेर काढलेली आधी.
अभिनंदन करतो. अशी सेवा तुम्ही करत राहा. कोकणचे रायडर म्हणून घ्या.
नाही नाही, कोकणचा रायडर नाही.
पण तुम्ही आज लेट झालेला आहात, तुम्हाला
तर महेंद्राचो गणपती बाहेर काढलेलो असा. अभय दादा, अमोल दादा, स्वतः मालक महेंद्र पण असत आमच्यावर. आणि सगळ्यांचे 4 गणपती टेम्पोत ठेवलेले असत. काळोख भरपूर झालो आज. त्यामुळे बाप्पा यावर्षी बोल रे मोरया. महेंद्राचो आणि गणपती ठेवून झालेलो असा मंडळी. आता थेट जाऊचो असा मोठो गणपती म्हणजे तृप्तेश दादांचो गणपती बाप्पा. महेश अगदी ते. तर मंडळी आता तृप्ते दादाचो गणपती काढूसाठी इलेले असत ते बघा. तर तृप्ते मोरया, तृप्ते दादाचो गणपती बाहेर काढलेलो हा. हे बघा, थोडो काळोख असा, अडे यांच्यानी लाईटी लावूक नाही. गणपती बाप्पा कोणी म्हणाक नाही.
हा शिरोडकरांचा महाराजा.
हा.
काय घडला या?
तर तृप्ते दादांचो गणपती ह्या वर्षी 5 मोरया बाहेर काढलेलो असा. लवकर या. आमच्या वाड्यातली सगळ्यात मोठी बाप्पाची मूर्ती आहे, बघू शकताय, दगडूशेठाच्या रूपात. पुण्याचो दगडूशेठ असताना तसंच गणपती आहे बघा असं. गणपती बाप्पा. गणपती बाप्पा.
तर गणपती ठेवलेलो असा गाडयेत, बघू शकताय तुम्ही. अनया आहे आमची आणि अनयाच्या बाप्पाचं आज विसर्जन आहे आणि अवधूतचा पण संदीपदाचा बाप्पा. आणि डेकोरेशन मंडळी मी दाखवू शकत नाही, कारण एकट्याने डेकोरेशन केल्यामुळे डेकोरेशन तुमका दाखव खूप व्हिडिओ केलेलो पण टाकूक टाइम नाही होतो. तर असा झालेला हा डेकोरेशन बघा. मोरया मंगलमूर्ती मोरया. संदीप दादांचो गणपती आता बाहेर काढतो. मोरया. पाऊस इलो काय? होय, पावसच इलो, पावसच इलो रे. अचानक मंडळी बाप्पाक बाहेर काढलो आणि पाऊस इलेला. गणपती बाहेर काढले आणि पाऊस इलो. मंडळी टेम्पो इलेलो असा बाप्पाची मूर्ती नेवच्यासाठी आणि पावसा हो बघा, हो बघा, हो बघा, पाऊस बघा, पाऊस बघा. पुरे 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 पुरे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की. मंडळी आता ही बाकीचे सगळे गणपती बाप्पाची मूर्ती सगळे गेलेले असत. आता ही संदीप दादाची मूर्ती शेवटची रवलेली, ती घेऊन आता जातो आम्ही नाल्यावर विसर्जनाक. पावसाय असा पण आणि नाल्यावर इलेलो असो आम्ही आणि बाकीचे गणपती असत हय. तुमच्या दरवर्षी प्रमाणे हय ना, हय पेटारी टाकतो. तर ह्या वर्षाच्या मंडळी नाल्यावर गणपती ठेवलेले असतात आणि ह्यो संदीप दादाचो गणपती ठेवूक जागा नाही इतके ह्या वर्षी गणपती असत. 10-15 गणपतींचं तरी विसर्जन ह्या तुम्ही बघू शकताय. लाईट नसल्यामुळे थोडं जरा प्रॉब्लेम झाला. आणि अशा प्रकारे ही मंडळी आमची जमलेली आहे सालाबादप्रमाणे 5 दिवसाचे गणपती बाप्पा त्यांचे विसर्जन होते त्यांचे. आणि बाप्पांची मूर्ती बघा कशी ठेवले, कधी 5 दिवस मंडळी गेले काय समजाकत नाही. आणि अशा प्रकारे आता आरती वगैरे आता सुरू झालेली आहे.
त्वमेव माता पिता.
थांब थांब.
धन दौलती बरकत दी. कोणाच्या मनात काय जे इच्छा असतील ते पूर्ण कर. वर्षानुवर्ष अशी सेवा चाकरी करून गेले महाराजा.
होय रे महाराजा. गणपती बाप्पा. दरवर्षीप्रमाणे यंदा पण आता विसर्जनाक सुरू झालेली आहे, पण लाईट नसल्यामुळे थोडी व्हिडिओ क्वालिटी कमी दिसता मंडळी, ती थोडी माफ करा. आता चला गणपती बाप्पा मोरया. तर गणपती विसर्जनाक सुरू झालेली असा, तुम्ही बघू शकताय. गणपती बाप्पा. फ्लॅश मारा मारा, फ्लॅश तरी मारा सगळ्यांनी. गणपती बाप्पा
खाली जाऊ नको, तिथे
मोरया.
जडा जडा जड गणपती.
मोरया.
पाटी.
म्हणत नाही.
जागा किती झाली ती.
गणपती बाप्पा. बाप्पा मोरया. जय. मोरया. गणपती बाप्पा. जय.
गणपती बाप्पा! लाईट हय लावूक नाही, त्यामुळे काळोख येतो. गणपती बाप्पा! ए, फोटो काढूचा आता, थांबा. एक मिनिट. तिचा पण प्रसादाक आमका कंडायल्यानी इतक्या शेवटचा रवला. दादा प्रसाद वाटप करीत करीत आमका संपवून टाकला. बघा, अजून एक दिता मतल्या मतल्या, बघा. आणि असे सगळे झालेले असत, सगळेजण आता पाठ घेऊन आपले जातात. अशा प्रकारे मंडळी, पाचव्या दिवशीचे विसर्जन ह्या वर्षी झालेले असत आणि तुमका आता 7 दिवसाचं विसर्जन पण बघूक मिळतलं ह्या व्हिडिओत, म्हणजे पुढच्या व्हिडिओत. आणि 11व्या दिवसाचे बाप्पा रवलेले आहे. आणि तुमका प्रसादी वाटतं ते तुमका दाखवतं. हे बघा, आता आपापले पाठ घेऊन सगळे चाललेले आहेत. हे बघा, बघू शकता. आता प्रसादी वाटप होतला. प्रसादी गावाकात नाही बा. मग हो, आमका काय प्रसादी?
सूर्या हात लागत.
गणपती बाप्पा
मोरया! अरे, कधीपासून पेटता वा.
वा वा, ए एक तरी निरंजन पेटता राहुला. देव पावलो काहीतरी आता.
अरे, तसं करू नको, मधी मधी पाठसून गाडी येत.
तर मंडळी, ह्या वर्षीचे पाचव्या दिवशीचे गणपती बाप्पाचं विसर्जन करून झालेले असत. व्हिडिओ तुमका जर आवडला असेल तर Konkancha Manish YouTube चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या, कारण 7 दिवसाचं विसर्जन तुमका बघूक मिळतला, नंतर 11 दिवसाचे गणपती बघूक मिळतले. असे तुमका गणपतीचं डेली ब्लॉग मी सिरीज सुरू केली आहे, ती पण तुम्ही माझ्या इन्स्टा पेजवर जाऊन नक्की बघा. त्याची लिंक तुमका डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं असं आहे आणि नक्की युट्यूबवर पण बघा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा. तर चला, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.